आणि असं करून तुम्ही निवडणुका जिंकू नाही शकत. असं करून माझ्या मतदारसंघात चित्र उलट खराब होईल. हे बघा, मी बोलतो ते मी स्पष्ट बोलतो, मी माझ्या विधानावरनं हलत नाही. मी आजही सांगतो की कोणालाही निधी विरोधी पक्षात मिळायला मिळाला असेल तर त्यांनी तो नाकारायला हवा होता, कारण का विरोधी पक्ष एक असा गणला जातो, एकाला मिळून बाकीच्या पन्नास जणांना मिळणार नसेल तर काय अर्थ आहे. आता मला शून्य निधी आहे, शून्य टक्के निधी आहे. असे माझ्या साहेब यशोमती ठाकूरला शून्य नि शून्य टक्के आहेत, प्राजक्त तनपुरेला शून्य टक्के निधी आहे, बाळासाहेब पाटलांना शून्य टक्के निधी आहे. मग आम्ही काय पाप केलं, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी कोणाला निधी मिळाला याच्याबद्दल मला कुठेही दुःख नाही आणि आम्हाला मिळाला नाही तरीही आम्हाला दुःख नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं होतं की हा निधी आम्ही समाजाच्या कल्याणासाठी वापरतो, समाजाच्या हितासाठी वापरतो, तो काय आम्ही आमच्या घरात नेत नाही. राजकारण करताना समोरचा भाग म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष, ठीक आहे, तुम्ही सत्ताधारी पक्षाला एक रुपया द्याल पण विरोधी पक्षाला दोन वीस वीस पैसे तर द्या. आणि असं करून तुम्ही निवडणुका जिंकू नाही शकत. असं करून माझ्या मतदारसंघात चित्र उलट खराब होईल की हे जितेंद्र आव्हाडला कुठल्या लेवलला जाऊन त्रास देत आहेत. तुम्ही पोलीस केस करणार, तुम्ही आम पोलीस स्टेशनमधनं आमच्या लोकांना टाईट करण्याचा प्रयत्न करणार, दमदाटी करून आम्हाला आमच्या पोरांना तुम्ही आत घालण्याचा प्रयत्न करून आपल्या पक्षात घेणार. हे सगळं जनतेला माहीत असतं आणि मतदान जनता करते आणि ती पैशावर नाही करत. हा माणूस किती काम करतो, हा माणसाचा ऍक्सेस किती आहे, हा किती वेळा पट किती पटकन आपल्यासाठी धावून येऊ शकतो, याच्यावरती जनता मतदान करते. हे यांच्या डोक्यात कोणी टाकलंय मला माहित नाही की जितेंद्र आव्हाडला पाडायचं असेल तर सरकारी निधी बंद करा. सरकारी निधी बंद करून तुम्ही जितेंद्र आव्हाडला पाडू नाही शकत. हा आमच्या इथे असलेल्या झोपडपट्टीत गरीब राहणाऱ्या लोकांवरती तुम्ही सरकार अन्याय करताय. हे सरकार मायबाप सरकार आहे आणि माय ही सगळ्यांची असते. माय एकालाच दूध पाजत नाही, माय सगळ्यां सगळ्या पोरांना सारखं दूध वाटते. ही मायाच सावत्र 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 झाली आहे. जर सावत्र मुलाप्रमाणे जर तुम्ही जनतेला वागवणार असाल ठीक आहे.
सर, राम मंदिर के उद्घाटन के लिए उद्धव ठाकरे के परिवार को आमंत्रित नहीं किया गया है।
सर, तीन पक्षांमध्ये तीन तीन पक्षांमध्ये वाद घालण्याचा अ, प्रयत्न जे आहेत जे jitendra awhad नेहमीच करतात असं अ, Hasan Mushrif यांनी म्हटलं.
तीन पक्षात म्हणजे
वाद हसन मुश्रीफ तीन पक्ष म्हणजे अपक्ष.
भांडणं भांडणं लावण्याचं काम उद्योग
कुठल्या तीन पक्षात?
Hasan Mushrif असे म्हटले.
कुठले तीन पक्ष असं मुश्रीफांना विचारा ना.
हसन हसन मुश्रीफांना विचारा ना कुठले तीन पक्ष.
त्यांनी असं म्हटलं की तिन्ही पक्षांमध्ये भांडणं लावण्याचा उद्योग फक्त jitendra awhad करतात.
हसन मुश्रीफांना विचारा ना, मी त्यांच्यावर कधी त्यांच्याबद्दल बोलून भांडण लावलं होतं आणि माझ्या आणि त्यांच्या कुठल्या वादामुळे ते बाहेर गेले हे त्यांनी सांगावं ना. मी कधी त्यांच्याशी बोललो तरी आहे का? एवढ्या अठरा वर्षाच्या रा वीस वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी पाच मिनिटंही बोललो नसेल हसन मुश्रीफांशी, पाच मिनिटं. आणि जेव्हा पहिल्यांदा पवार साहेबांवरती हे होतं की बीजेपी बरोबर जाऊया, बीजेपी बरोबर जाऊया, हेच हसन मुश्रीफांनी मला फोन केला होता की जितेंद्र काही करून हे अडवलं पाहिजे. ते सगळं पा मागचं काढायचं नाही, पण तुम्ही जर माझ्याबद्दल असंच बोलणार असाल चुकीचं, हसन मुश्रीफांनी सांगावं माझ्याशी दहा मिनिटं बोलून ते चहा पेलेत का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.